नमस्कार लाडक्या बहिणींनो, सध्या बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणीला आता मोबाईलसुद्धा मिळणार आहे. तर कृपा करून अशी कुठलीही गव्हर्मेंटने अनाऊन्समेंट अद्यापपर्यंत तरी केली नाही आहे. या भूलथापांना तुम्ही कृपया बळी पडू नका. आणि मैत्रिणींनो, अशा काही वेबसाईटसुद्धा बनवलेल्या आहे ज्याच्यावरती तुम्हाला असं वाटेल की मोबाईलसाठी इथे रजिस्ट्रेशन करा, तिथे तुमचे कार्ड डिटेल, बँक डिटेल टाका. तर असं चुकूनसुद्धा करू नका, अन्यथा तुमचे बँक खाते रिकामे होण्यास वेळ लागणार नाही. गव्हर्मेंटची जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरूनच सर्व काही होत असतं. ती वेबसाईट तुम्हाला माहीतच आहे, एकतर योजनादूत ॲप किंवा महाराष्ट्र गव्हर्मेंटची जी लाडकी योजनेची वेबसाईट आहे लाडकी योजना dot Maharashtra dot government dot G O V dot in या ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्याच्यावरच तुम्ही विश्वास ठेवायचा आहे. अन्यथा बरेचसे जे आहे स्मार्टफोन मिळेल, टी व्ही मिळेल, अमुक मिळेल, ढमुक मिळेल असं कुठेही अद्यापपर्यंत जाहीर झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे दक्षता घ्यायची आहे, अन्यथा तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो. तरीही यासाठीच हा व्हिडिओ मी तयार केला की जेणेकरून बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती दिसत आहे की स्मार्टफोन मिळणार, मोबाईल मिळणार, लॅपटॉप मिळणार, इथे इतकं वाटप झालं, वितरण झालं, असे फेक व्हिडिओ जे आहे येत आहे. तर याचं ज्यांनी हे व्हिडिओ बनवलेले आहे त्यांनी प्रूफ द्यावं. मोठे मोठे त्यांचे चॅनल आहे त्याच्यावरती त्यांनी व्हिडिओ टाकलेले आहे की स्मार्टफोन मिळाले, इथे बातमी आली, या पेपरला आली, त्या पेपरला आली. तर त्यांनी जे आहे दाखवायचे कुठल्या न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे आणि किती व्यक्तींना हा स्मार्टफोन मिळाला आहे. असे फालतू व्हिडिओ बनवून लोकांना जे आहे बेवकूफ बनवायचं काम यूट्यूबवर जोरदार सुरू आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की अशा व्हिडिओचं रिपोर्ट करा. यूट्यूबच्या खाली बटन असतं, तीन डॉट असते, तिथं क्लिक करायचं आणि तिथून त्या व्हिडिओला रिपोर्ट करायचं. त्यामुळे असे व्हिडिओला जे आहे आळा बसेल. तरी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि सर्व जनतेपर्यंत शेअर करा. धन्यवाद.